पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
शिवसेना वर्धापन दिनानिमित्त आसरा बेघर निवारा केंद्रात जिलेबीचे वाटप. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महिला आघाडी मिरज शहर यांच्या वतीने वर्धापन दिवस साजरा करण्यात आला. वर्धापन दिनानिमित्त शिवसेना शहर प्रमुख सौ शाकिरा जमादार यांच्या वतीने आसरा बेघर निवारा केंद्रातील निराधार महिलांना जिलेबीचे वाटप करून वर्धापन दिवस साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना महिला आघाडी कार्यकर्त्या मुमताज शरीक मसलत, उल्फत नायकवडी उपस्थित होत्या. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
Sangli, Miraj आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने आणि भीमांगण महिला संस्था ही महिलांच्या हक्कावर काम करते. या संस्थेच्या वतीने इथं आस्था बेघर महिला निवारा केंद्र मिरज मार्केट इथे सुरू आहे. या बेघर निवारा केंद्राचे काम गेली 4-5 वर्षे भीमांगण महिला संस्था देखभाल आणि व्यवस्थापनाचं काम करते. आज इथं शिवसेनेचा उद्धव ठाकरे गटांच्या महिला आघाडीच्या शाकिरा जमादार आणि त्यांचे जे काही सगळे सहकार्य आहेत, आता त्यांचं प्रत्येकाचं नाव मला माहीत नाही, परंतु यांनी येऊन इथं आस्था बेघर महिला निवारा केंद्राला भेट देऊन आज जिलेबीचे वाटप केलेले आहे. तसेच त्यांनी त्यांचे वर्धापन दिन साजरा केलेला आहे. तर असंच आपल्या प्रत्येक नागरिकांनी मी आवाहन करते की अशाच आपल्या या बेघर महिला आहेत, रस्त्यावरच्या आहेत, कोणी बलात्कारित आहेत, कोणी जेलमधनं आलेले आहेत, कोणी बेवारस आहेत, अशा सगळ्या कॅटेगरीतल्या महिला इथं राहतात, जे चुकलेल्या आहेत, फसलेल्या आहेत, फसवलेल्या आहेत, त्यांच्यावर अत्याचार, घरचा अत्याचार सहन झाला नाही म्हणून त्या बाहेर रस्त्यावर आलेल्या आहेत. अशा सर्व प्रकारच्या महिला इथं आहेत. तर त्यांच्यासाठी मी आवाहन करते की तुम्ही कपडे, तुम्हाला जे काही शक्य असेल ते भाजीपाला किंवा राशन, गहू, तांदूळ, ज्वारी, रवा, पोहे नाश्त्यासाठी किंवा इतर कोणतेही वस्तू देऊन, स्वरूपात देऊन आम्हाला सहकार्य करावं असं आवाहन करतो.